बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडी तालुक्यासह शहरात ठिकठिकाणी हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामीण भागासह शहरात ठिकठिकाणी हनुमान जयंतीचा मोठा उत्सव पाहायला मिळाला. शहरातील सालईवाडा येथील हनुमान प्रासादिक कला क्रीडा मंडळाच्या वतीनं हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरात श्रीराम व हनुमान मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. श्री हनुमानाची साकारलेली वेशभूषा मिरवणुकीचं आकर्षण ठरलं. शहरातील सर्व हनुमान मंदिरात ही मिरवणूक पोहोचली. सकाळपासूनच मंदिरात भाविकांची वर्दळ होती. यावेळी विविध धार्मिक विधी पार पडले. शहरातून श्रीराम व हनुमान मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. सालईवाडा जुनी पंचायत समिती, साई वात्सल्य मंदिर, पिंपळेश्वर मारुती, दक्षिणाभिमुख मारुती, जुना बाजार मारुती, अश्वत्थ मारुती, नरेंद्र डोंगर मारुती, माठेवाडा, वैश्यवाडा, भटवाडी, खासकीलवाडा, कोर्टाजवळील मारुती मंदिर आदी ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात जयंती साजरी करण्यात आली. तसंच कोलगाव, कारिवडे आदी गावांसह तालुक्यात ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.